आज इथे Ratnagiri जिल्ह्यात आमचा बळीराज सेनेचा गेल्या दोन दिवसापासून दौरा चालू आहे, सतरा तारीखपर्यंत Ratnagiri आणि रायगड जिल्ह्यासाठी. बळीराज सेना हा पक्ष दीड वर्षापूर्वी आम्ही स्थापन केला. कुणबी समाज हा बहुसंख्येने कोकणात असल्या कारणाने कुणबी समाजाने पुढाकार घेऊन हा पक्ष स्थापन केला आपण. आणि गेल्या दीड वर्षामध्ये जे सरकार युती सरकार होतं, या युती सरकारच्या माध्यमातून सतत मुख्यमंत्री महोदयांसोबत या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना मध्यस्थी करून ज्या बैठका झाल्या, एक जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री महोदयांच्या निवासस्थानी बैठक झाली. त्या तीन तासाच्या बैठकीमध्ये कुणबी समाजाच्या आणि इतर कोकणातले बरेचशा विषयावरती आपण चर्चा केली. आणि महत्वाचं म्हणजे कुणबी समाजाला एक वर्षानुवर्ष गेल्या जवळजवळ चाळीस वर्षापासून मोठा प्रश्न पडलेला होता, त्याच्यावरती आपण खूप आंदोलनं केली वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी. तो म्हणजे तिलोरी कुणबी ही जात, पोटजात जी आहे कुणब्यांची, ही वगळण्यात आली होती आणि म्हणून तो तिलोरी कुणब्यांची आम्हाला सर्टिफिकेट मिळत नव्हती आणि ते दाखले मिळत नसल्या कारणाने विद्यार्थ्यांना तसेच नोकरीमध्ये आणि राजकारणात सुद्धा आम्हाला फार मोठ्या अडचणी येत होत्या. तोही प्रश्न एक जुलै रोजी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत ठेवला. मुख्यमंत्री महोदयाने मागासवर्ग आयोग आयोगाला फोन करून विचारलं की बाबा हा प्रश्न यांचा का निकाली काढण्यात येत नाही, एवढे वर्ष हे लोक आंदोलन वगैरे करतात. तर ते म्हणाले त्यांच्याकडून आपण डाटा मागितलेला आहे, तो डाटा मिळेल त्याच्यानंतर पुढचा निर्णय घेऊ. परंतु एक मला सांगायला आनंद वाटेल, हे मुख्यमंत्री ज्या पद्धतीने काम करतात त्यांची काम करण्याची पद्धत त्या दिवशी पाहिली आपण. त्यांनी सरळ त्या आयोगाच्या अध्यक्षांना विचारलं, यांना तिलोरी कुणबी पूर्वी होते एकोणीसशे साठ पर्यंत, परंतु त्यांना त्याच्यातून वगळलेलं आहे, पुन्हा त्यांना घेण्यासाठी काय आपल्याला तांत्रिक अडचण आहे का शासनाला? तर ते म्हणाले तशी तांत्रिक अडचण येऊ शकत नाही. तर नाही ना, मग आजच जी आर काढा आणि तिलोरी कुणबी जसे होते पहिले होते एकोणीसशे साठ वर्ष म्हणजे एकोणीसशे साठ पर्यंत, तर त्या पद्धतीने त्यांना पुन्हा त्या जातीमध्ये समाविष्ट करून घ्या. एक दुसरी गोष्ट, कुणबी समाजाचं एक विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल मुलुंडमध्ये, मुंबईच्या ठिकाणी मुलुंडमध्ये हॉस्टेल बनत होतं. आम्ही कोकणातून सात जिल्ह्यातून समाजातून थोडा थोडा काय पैसा कोण जसं देईल तसं मिळवत होतो, परंतु ते एक दीड दोन करोड पर्यंतच पोहोचले आणि जवळजवळ बारा ते चौदा करोडचा समोर खर्च दिसत होता. तोही महाविकास आघाडीचं सत्ता असताना अजित दादा पवार आणि शरद पवार साहेब तसेच एकनाथ शिंदे जे आजचे मुख्यमंत्री तेही त्या महाविकास आघाडीत होते. त्यांच्याकडून तेव्हा पाच कोटीची मागणी केली आणि पाच कोटी समाजासाठी त्या हॉस्टेलसाठी दिलं, परंतु तरीही अपुरी पडत होती इमारत पूर्ण होण्यासाठी.
विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, उच्च शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी मुंबई सारख्या शहरात जातात, तिथे चांगली राहण्यासाठी त्यांना व्यवस्था नसते, जागा नसते आणि म्हणून पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर हा प्रश्न आम्ही घेऊन गेलो. जिल्ह्याचे दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत आणि मुख्यमंत्री आणि आमचे समाजाचे सगळे नेते मंडळी आम्ही त्यांच्या समोर बसलो आणि त्यांनी तो पुढचे सात करोड सुद्धा त्यांनी त्वरित ताबडतोब दिले. आणि महत्वाचं म्हणजे एवढं अर्जंट होतं, आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला विद्यार्थ्यांचा आता जून मध्ये तिथे ऍडमिशन घ्यायची वेळ आलेली आहे, तरी पैसा कमी पडतोय म्हणून इमारत होत नाही. त्यांनी आरटीजीएस केलं. पहिली वेळ अशी घटना घडली असेल की सात करोड रुपये कुठल्या संस्थेला आरटीजीएस सरकार करतंय. यानंतर शामराव पेजे साहेबांचं, जे आमचे लोकनेते आहेत, समाज नेते आहेत, Ratnagiri मध्ये अभियांत्रिकी कॉलेज बनत होतं, त्याच्या त्याला त्यांचं नाव द्यावं ही एक आम्ही तिथे मागणी धरून ठेवली आणि गेल्या दोन महिन्यापूर्वी शामराव पेजे साहेबांचं नाव सुद्धा या Ratnagiri जिल्ह्याच्या जे अभियांत्रिकी कॉलेजला देण्यात आलं. बेदखल कुळांचा प्रश्न आहे जो या कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणात सर्वांना त्रास देतोय, तोही प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी एक ऍडिशनल कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी बसवली आहे. त्यानंतर आमची अशी मागणी होती की राजकारणात आम्ही बरीच वर्ष आमचा समाज कोकणात मागासलो आहोत. गेली तीस पस्तीस वर्ष झाली, एका वेळेला बारा आमदार होते, पण त्यानंतर एकही आमदार खासदार नाहीये. तर आम्हाला राजकारणात सुद्धा आज एवढ्या मोठ्या समाजा समाज एवढ्या टक्केवारीने असल्या कारणाने कोकणात आम्हाला राजकारणात सुद्धा चांगल्या पद्धतीने जर कोण सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत भविष्यात युती करायला तयार होतो. हा तेव्हा त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला तर ते म्हणाले तुम्हाला राजकारणात जर या म्हणजे आमच्याबरोबर युती करायची असेल तर काय अपेक्षा आहे? तर आम्ही राजापूरचा मतदारसंघ मागितला होता, गुहागर मागितला, श्रीवर्धन मागितला आणि मुंबईमध्ये जोगेश्वरी मागितली. दोन तीन बैठका झाल्या. तिसऱ्या बैठकीअंती असं ठरलं की दोन कुठल्या तरी सीट आम्ही तुम्हाला देऊ शकतो आणि म्हणून गुहागरची सीट ही जी आता राजेश बेंडल लढतायत हे आपल्याला बळीराज सेनेला मिळाली, परंतु तुम्हाला प्रश्न पडेल मग तिथे धनुष्यबाणावरती राजेश बेंडल लढतायत, ते स्पष्टीकरण देण्यासाठीच आज पत्रकार परिषद वास्तविक घेतोय. आमचा पक्ष नवीन असल्या कारणाने अजून निवडणुकीला सामोरं गेलो नव्हतो. टक्केवारी जिथपर्यंत पक्षाला मिळत नाही तिथपर्यंत निवडणूक आयोग आम्हाला चिन्ह देत नाही आणि नवीन चिन्ह एखादा मिळालं मिळणारं घेऊन जाऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो नसतो, कारण तिथे समोर असलेला उमेदवार हा बलाढ्य आहे. आणि म्हणून आम्ही पुनश्च एकदा मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा केली आणि म्हटलं तुमचा धनुष्यबाणावरती आमचा उमेदवार आम्हाला लढवायचा आहे, बळीराज सेना पुरस्कृत परंतु निशाणी धनुष्यबाण आम्ही ठेवू, आणि तेही त्यांनी मान्य केलं.
श्रीवर्धनमध्ये आज आमचे पक्षाचे उपाध्यक्ष कृष्ण कोबनाक हे निवडणूक लढतायत. त्यासोबत सत्तेत असताना म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही त्यांच्याकडे आणखी काय मागण्या मागितल्या की कित्येक वर्ष झाले शामराव पेजे हे आमच्या कुणबी समाजाचे लोकनेते आहेत, समाज नेते आहेत, तर त्यांच्या नावाने या महाराष्ट्रामध्ये एक महामंडळ तयार झालेलं आहे, शामराव पेजे कोकण इतर आर्थिक विकास महामंडळ. त्या महामंडळाचा अध्यक्ष आमच्या समाजाचाच असावा. आजपर्यंत काय केलं होतं, त्या महामंडळावरती जी आर मध्ये असं होतं की शासकीय अध्यक्ष असेल. आम्ही ती अट काढायला सांगितली, जी आर मध्ये बदल करायला सांगितला आणि शासकीयच्या ठिकाणी अशासकीय केलं आणि ते महामंडळाचे अध्यक्ष आम्हाला आम्हाला द्यावं अध्यक्षपद, आणि ते आम्हाला दिलं आणि त्याच्यावरती डॉक्टर प्रकाश भांगरत यांची नियुक्ती केली. त्यानंतर जे श्रावणबाळा इंगळे यांची नियुक्ती केली. सिद्धिविनायकला आमच्या पक्षाचे सरचिटणीस प्रकाश भांगरत सॉरी प्रकाश तरळ यांची नियुक्ती केली. अशा पद्धतीने या सरकारने आमच्यासोबत जो एक बरेच वर्षापासून आम्हाला कुठे न्याय मिळत नव्हता तो न्याय देण्याचं काम केलं आणि म्हणून आम्ही बळीराज सेनेने बाळासाहेब ठाकरे शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या सोबत आम्ही युती केली. कारण इथे राजापूरच्या मतदारसंघामध्ये एक अशी आणि इतर पण कोकणामध्ये असं वाटलं होतं की जो आज महायुतीचा प्रोटोकॉल प्रमाणे मी आज पक्षाध्यक्ष असल्या कारणाने माझाही त्यांच्यावरती फोटो लावला जातोय बॅनरवरती, लोक संभ्रमात होती की वास्तविक काय आहे आणि ते सांगण्यासाठी या दोन दिवस सगळ्या सभा बैठका घेतोय. हे स्पष्टीकरण सगळ्यांनी आता तुम्हाला दिलं, हे स्पष्टीकरण त्यांच्यामध्ये दिलं की आपण युतीतील एक पक्ष यांच्याबरोबर युती का केली शिंदे गटासोबत, तर ही कामं केली त्यामुळे आपण यांच्यासोबत युती केली हे सर्वांना सांगत आलो. तुम्हाला पण पत्रकार म्हणून पत्रकार परिषद घेतली सांगतोय की जेणेकरून कोणामध्ये संभ्रम नसावा. दोन वर्षापूर्वी मी कुणबी जोडो अभियान घेतलं दोन्ही जिल्ह्यांमध्ये, अजून पण तेवढा शंभर टक्के समाज एकत्र आलेला नाहीये. काय काय जे काही लोक आज ज्या ज्या पक्षामध्ये काय कित्येक वर्ष काम करतायत जे पदांवरती, आणि त्यांना कुठेतरी आशा आहे की आम्हाला कुठेतरी तिकीट निवडणुकीसाठी आमदारकीला खासदारकीला वगैरे काय तिकीट मिळतील, जिल्हा परिषद वगैरे पंचायत समिती, ते अजूनपर्यंत तिथून बाजूला होऊन एकत्र येताना दिसत नाहीत. कारण त्यांना अजून असं वाटतंय की हा पक्ष नवीन आहे, अजून याची ताकद वाढलेली नाही, त्यापेक्षा आपण एवढे वर्ष तिथे काम करतोय तर काही दिवस तिथेच राहावं, असे बऱ्याच जणांनी आपलं मनोगत पण व्यक्त केलंय.
राजापूरला एक राजापूरला.
अविनाश लाड हे कुणबी समाजाचे आहे, त्याला तुमचा पाठिंबा आहे की महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा आहे?
हो नाही, तुम्हाला मी आताच सांगितलं, बळीराज सेनेने महायुतीसोबत युती केली आहे. युती धर्म आम्हाला पाळायचा आहे. अविनाश लाडकडे सहा महिन्यापूर्वी नंदकुमार मोहिते हे समाजाचे नेते आहेत, तुम्हाला सर्वांना ठाऊकच आहे, आणि त्यांच्या भाईजे साहेब यांना अविनाश लाडकडे बैठक घ्यायला पाठवलं आणि अविनाश लाडला सांगितलं बळीराज सेनेकडून राजापूरची आपण विधानसभा लढूया, कारण मी युतीमध्ये राजापूर मतदारसंघ मागून घेतलाय. आणि तुम्ही पालकमंत्र्यांनी माझे झाल्याच्या नंतर उदय सामंत साहेबांना पण विचारा की स्पष्ट बैठकीत झालं होतं, राजापूर मतदारसंघ तुम्हाला सोडतो. इव्हन आम्हाला एवढंही सांगितलं शिंदे साहेब आणि सामंत साहेबांनी, तुम्ही राजापूरमध्ये तुमच्या कामाला सुरुवात करा, कोण उमेदवार आहे त्याला सुरुवात करा. राजापूर आणि श्रीवर्धन सोडतो, जोगेश्वरी आणि सॉरी राजापूर आणि गुहागर सोडतो, श्रीवर्धन आणि राजापूर आणि गुहागर सोडतो, श्रीवर्धन आणि जोगेश्वरीचा नंतर विचार करूया. पण दोन या सहा महिन्यापूर्वीच आमच्या बरोबर ज्या टायमाला वाटाघाटी झाल्या त्यामध्ये दोन सीट सोडतो म्हणून सांगितल्यानंतर सुद्धा त्यानंतर सांगितल्यानंतर अविनाश लाडकडे या मंडळींना पाठवलं सर्व ज्येष्ठांना. अविनाश लाडने असं सांगितलं, मी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि नाना पटोलेने जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे त्यांनी मला शब्द दिलेला आहे, मी तिकीट देणार आणि ती पण घरी आणून देणार, म्हणून मी बळीराज सेनेत येणार नाही किंवा मी तो विचार करू शकत नाही. त्यांनी स्पष्ट भूमिका घेतल्याच्या नंतर आमची युती झालेली आहे. मग आम्हाला आता युती धर्म पाळायचा आहे.
जर समजा अविनाश लाडने तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं की मी अं, काँग्रेसचा आहे, तर तुम्ही दुसरा उमेदवार त्या त्या ठिकाणी का नाही?
हम्म हम्म नाही, आमच्याकडे अशी असा दुसरा चेहरा नव्हता जो तिथे निवडून येऊ शकतो, कारण तिथे तुम्हाला सर्वांना माहिती आहे उबाठाची एक ताकद आहे, बांधणी आहे. जरी कोण पदाधिकारी इकडे तिकडे गेले असेल तरी सर्वसाधारण जे शिवसैनिक आहेत ना ते अजूनही आपल्या जागेवरती आहेत. आणि अशा ठिकाणी तिथे जर जिंकायसाठी, कारण आम्हाला जर दोनच सीट मिळत आहेत तर आम्हाला दोन्ही सीट सीट कशा जिंकाय जिंकाव्या त्या हिशोबाने आम्ही मागणार किंवा त्या हिशोबाने जाणार. मी तर पहिले डिक्लेअर केलं होतं की मी उभा नाही राहणार म्हणून. मला शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं, पालकमंत्री सामंत साहेबांनी पण हे सांगितलं की मग राजापूरमधून तुम्ही लढताय का, तुम्ही नाही म्हणून सांगितलं. म्हटलं मला लढायचं नाहीये, पण आमचा कोणतरी समाज बांधवच आम्ही उभा करणार. तेव्हा हा म्हणून सांगितलं होतं. अविनाश लाड नाही लढणार म्हणून दुसरा तोही आम्ही प्रयत्न केला, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
सर, अं, चार दिवसा.